नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अल्वेरस ऑर्गॅनिक्स कंपनीतर्फे इथले आपले कंपनी प्रतिनिधी संतोष सूर्यवंशी यांच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यामध्ये आलो आहोत. तर संतोष सूर्यवंशी यांनी येथील सोयाबीनच्या प्लॉटसाठी आपलं अल्वेरस ऑर्गॅनिक्स या कंपनीचे सुप्रिमो कॅल्शिमो ही रिबुस्टर ही जर्मन टेक्नॉलॉजी वापरण्यास दिलेली होती. तर या टेक्नॉलॉजीचा यांना कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे तर ते आपण जाणून घेऊयात आज. नमस्कार दादा, तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांसाठी ओळख सांगा.
नमस्कार. मी तालुका जिल्हा धाराशिव, गाव सांजा. नाव सचिन सचिन दादासाहेब आवटे.
तुमचं नाव सांगा. ओके, तुमचा सोयाबीनचा जो प्लॉट आहे तो किती एकराचा प्लॉट आहे दादा?
माझा हे 1.5 एकराचा प्लॉट आहे सर.
1.5 एकराचा.
हो.
म्हणजे ह्या 1.5 एकराला प्लॉटला तुम्ही वापरतो.
हो.
टोटल क्षेत्र किती आहे तुमचं सोयाबीनचं?
टोटल माझं क्षेत्र आहे 4 एकर.
4 एकर, बरोबर. तर या 1.5 एकरामध्ये तुम्हाला आपलं जे जर्मन टेक्नॉलॉजी प्रोडक्ट आहेत ते तुम्ही वापरलं, बरोबर.
हो, हे हो.
त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या सोयाबीनच्या पिकामध्ये काय बदल जाणवले?
मला बदल सर, शेंगा भरपूर आहे त्या. हो का?
शेंगा भरपूर आहेत, तुम्ही दाखवू शकता?
हो. हो हो का.
ओके,
कुठल्याही झाडाच्या तशाच शेंगा आहेत सर. हां.
म्हणजे भरपूर शेंगा आहेत. याला तुम्ही मोकळं पाणी वगैरे दिलं का काय?
हां, भरपूर शेंगा लागल्या. पाणी सर, माझं सोयाबीन जळायला लागलेलं होतं.
हां.
उद्याच्याला पाणी द्यायचं म्हणलं तरी पाणी नव्हतं, म्हणून त्यांनी सांगितलं की पाण्याला दम काढतं, शेंगा चांगल्या लागतात, म्हणून त्यांच्याकडून औषध घेऊन मारलेलं आहे.
हां हां हां. म्हणजे तुम्ही फक्त पावसावरतीच हे पण डिपेंड आहे, बरोबर.
फक्त पावसावरती डिपेंड आहे, त्याला पाणी दिलेलं नाही ना काही नाही,
हम्म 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 हम्म.
कारण पाणीच आमच्याकडे नाही म्हणून त्याच्यापासून औषध घेऊन मारलेलं आहे.
हां,
शेंगळ झालेली नाही, शेंग चांगली लागलेली आहे, टपोऱ्या फुगते म्हणून सांगितलं, म्हणून विश्वास ठेवून आम्ही घेतलेलं आहे ते सर.
ओके. हां हां. ओके, आज दिसते का फुगवण वगैरे तुम्हाला?
हां, फुगवून तर आता फुगल की सर, नवीन आहे आणि मागचं आहे.
हां, नवीन आहे, बरोबर बरोबर.
हां, दुसऱ्याच्या फुगले असतील पण माझं मागचं आहे 25 दिवसाचं, आणि 25 दिवसांनी फुगणारच आहे सर ते.
आणि जिथं तुम्ही हां हां, बर बर बर. ओके, म्हणजे शेंगा पण भरपूर आहेत.
पण सध्या तरी चांगले आहे, गळ नाही, शेंग लागण चांगली आहे, सगळं शेंगाची साईज मोठी आहे आणि ही पाला जी आहे सुकत नाही सर.
हां, काही नाही. हां हां. हम्म हम्म हम्म. हां, सुकत नाही, म्हणजे ऊन असून सुद्धा ऊन सुकत नाही.
हां, ऊन असून सध्या सुकत नाही.
आणि जिथं आपण वापरलं नव्हतं, तुमचं टोटल 4 एकर आहे ना सोयाबीन, जिथं वापरलं तिथं काय कंडिशन असते तिथं?
आता दुसरं हो, तिथं बी सर मी दुसरी फवारली तुमचं ते सरकारी औषध आणून, पण शेंगळ चालू झालेली आहे आणि शेंगा पण कमी येते त्याच्या.
हां हां. शेंगळ चालू झालेलं आहे. म्हणजे हे जिथं वापरलं नाही तिथं शेंगा बी कमी आहेत आणि गळ पण होते, पाला पण.
हां, गळ पण चालू आहे आणि पाला पण सुकायला लागलेला आहे.
इथं जिथं आपण वापरलंय काहीच नाही, म्हणजे काळोखी पण आहे प्लॉटवरती, शेंगा पण भरपूर आहेत, बरोबर.
आता इथं काहीच नाही. हो, काळू काळोखी आहे, सुकत नाही. हो हो
तर एकंदरीत तुम्ही हे जे टेक्नॉलॉजी वापरली आहे संतोष सरांकडून, तर ते टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, भरपूर आहे सर.
भरपूर.
हो, किती सांगता येत नाही त्याच्यामुळे भरपूर आहे.
इतर शेतकरी बांधव आपले <laughs> बरोबर, आपल्या भागात मला वाटतं सोयाबीन जास्तीत जास्त केलं जातं.
<laughs> हो,
तर इतर जे आपले सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन म्हणून काय सांगू शकता तुम्ही?
आता मार्गदर्शन म्हणून मला काय जास्त बोलता येणार नाही सर, पण 100% नाही तर 1001% हे औषध घ्यावे.
बरोबर.
ज्याला पाणी असेल त्याने जर घेतल्यावर चांगलंच आहे, पण नाही त्यानं तर आवर्जून घेणे.
घेणं, बरोबर.
हा, कारण पाण्याला दम काढतंय.
दम काढते आणि क्वालिटी पण चांगली येते.
क्वालिटी चांगली देते.
पीक ह्या वर्षीच्या उत्पादनामध्ये तुम्हाला किती वाढ होईल असं वाटतं सोयाबीनमध्ये?
मला सर गेल्या वर्षी आता तुम्ही हसताल, ह्या एकरामध्ये मला 3 कट्टे झालते.
अरे बापरे.
हा. आता यंदा नाही मी म्हणलं तर कमीत कमी 12 ते 13 कट्टे सोयाबीन होईल असा अंदाज आहे.
अरे बापरे,
हा.
म्हणजे खतरनाक.
गेल्या वर्षी थोडंसं गोगलगायने झटका दिलता.
हा हा
यंदा आपल्याला औषधामुळे गोगलगाय पळाली का गोगलगाय पडली नाही हे माहिती नाही, पण सध्या चांगलं आहे.
हा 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 सध्या चांगलं आहे.
हा.
ओके.
आणि पाण्याला दम काढतो तुमचं औषध.
बरोबर. आपण जे अल्वेरस ऑर्गॅनिक्स या कंपनीसाठी तुम्ही अमूल्य वेळ दिला तुमचा आणि जे तुमचा अभिप्राय तुम्ही व्यक्त केला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद सर.
धन्यवाद सर.